हल्ली डिजिटल फलक लावणे आणि डॉल्बी डीजे लावण्याचं लोण शहरातून ग्रामीण भागातही मोठ्या प्रमाणात पसरलंय. परंतु पंढरपूर तालुक्यातील करकंब या गावात मात्र डिजिटल फ्लेक्स आणि डॉल्बी डीजेवर बंदीचा स्तुत्य निर्णय करकंब ग्रामपंचायतीने घेतलाय. गेल्या काही वर्षांपासून करकंबच्या प्रवेशद्वारावर अर्थातच ST बस स्थानकाच्या ठिकाणीच डिजिटल फलकांचा सुळसुळाट झाला होता. त्याच अनुषंगाने करकंब ग्रामपंचायतीने सरपंच तेजमाला शरदचंद्र पांढरे यांच्या अध्यक्षतेखाली व उपसरपंच आदित्यनाथ देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत ग्रामपंचायत कार्यालयात मासिक सभा घेण्यात आली. यावेळी मासिक सभेत गावात बॅनरबंदी, डीजेला बंदी करणे विषय चर्चेत आला असता या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. गावात कोणीही कुठेही ग्रामपंचायतीची परवानगी न घेता बॅनर लावत आहेत. ही बाब अत्यंत गंभीर आहे व डीजेचा वापरही मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यामुळे ग्रामस्थांना खूप त्रास होत आहे. गावात मुख्य बाजारपेठ असून व दवाखान्यांची संख्याही जास्त आहे. काही प्रमाणात जुन्या मातीची कच्ची घरेही आहेत. त्यामुळे डीजेच्या आवाजाने त्या घरांना धोका होऊन जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याबाबत ग्रामपंचायतीची परवानगी घेतली जात नाही. त्यामुळे गावात बॅनरबंदी व डीजेला बंदी करण्यात यावी असे सभेत सर्वानुमते ठरविले असता ठराव करण्यात आला. ठरावाची नक्कल सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर यांच्याकडे दिली. यावेळी RR Jadhav, advocate Sharadchandra Pandhare, उपसरपंच आदित्यनाथ देशमुख, विवेक शिंगटे आदीसह ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. गावात डिजिटल व बॅनर तसेच डीजे लावण्याबाबत बंदी घालण्याचा ठराव मासिक सभेत घेतल्याने आबालवृद्ध नागरिक विशेषतः महिलातून आता समाधान व्यक्त केले जात आहे. दरम्यान करकंब ग्रामपंचायतीच्या या निर्णयाचा आदर्श पंढरपूर नगर परिषद व तालुक्यातील इतर ग्रामपंचायतींनी घेतला तर वावगं ठरणार नाही, अशा चर्चा आता सुरू झाल्या आहेत.